मंडळी, सई ताम्हणकरसाठी 2024 हे वर्ष सर्वार्थाने खास ठरत आहे. येत्या काही महिन्यांपूर्वी अभिनेत्री अनेक बॉलिवूड चित्रपटामध्ये झळकणार आहे. सईने नुकताच तिचा 38वा वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसाच्या दिवशी सईने तिच्या लाखो चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून सई तिच्या इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून आवडेल ते बजेट घ्या, भडंग अशा वेगवेगळ्या शब्दांची पोस्ट टाकत होती. यामुळे येत्या काळात अभिनेत्री तिच्या चाहत्यांना काहीतरी खास सरप्राईज देणार असा अंदाज प्रेक्षकांना आला होता. 25 जून रोजी म्हणजेच आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने सईने तिच्या चाहत्यांना एक गोड सरप्राईज दिला आहे. तिने कपड्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. आपल्या सहज सुंदर अभिनयाने सर्वांना भुरळ पाडणाऱ्या सईने आता कपड्यांचा बिझनेस सुरू केला आहे. सईने तिच्या वाढदिवसाच्या दिवशी मॅडम एस हा तिचा ब्रँड लॉन्च केला आहे. अभिनेत्रीच्या या नव्या व्यवसायाचं नाव अगदी हटके आहे. या नावाचा नेमका काय अर्थ असेल असा प्रश्न सर्वांना पडला असेल. क्वीन ऑफ सॅसिट्यूड असा या नावाचा अर्थ होतो. याबद्दल सांगताना सई सांगते, कपड्यांचा ब्रँड सुरू करणं ही संकल्पना डोक्यात अशी नव्हती, पण चाहत्यांच्या मनात राहायचं नाही तर उरायचं आहे आणि या व्यवसायाच्या निमित्ताने मी हे करू शकते, त्यामुळे हा मी निर्णय घेतला. माझ्या सर्व चाहत्यांसाठी हे रिटर्न गिफ्ट आहे. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी व्यवसाय सुरू करणं यासारखा दुसरा मुहूर्त नाही. या मर्चंडाईजला सगळेच खूप जास्त प्रेम देतील यात शंका नाही. मी फक्त कागदपत्रावर उद्योजिका झाली आहे, पण यापेक्षा तुम्हा सर्वांचं प्रेम माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. याला तुम्ही भरभरून प्रेम द्याल आणि असंच काम करण्यासाठी प्रेरणा द्याल अशी आशा आहे. ब्रँडचं नाव काय असावं असा प्रश्न नेहमीच माझ्या मनात असायचा. एका जवळच्या मित्राने माझ्या व्यक्तिमत्वाला शोभेल असं नाव सुचवलं आणि त्यामुळे मॅडम एस हे नाव ठेवण्याचा निर्णय घेतला. क्वीन ऑफ सॅसिट्यूड यासारखा माझा स्वभाव आहे, यावरूनच या व्यवसायाचं नाव ठेवण्यात आलं. आता हा व्यवसाय आजपासून तुमचा झाला आहे असं सई ताम्हणकरने सांगितलं. या दरम्यान अभिनेत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर आता लवकरच सई नागराज मंजुळेच्या मटका किंग यामध्ये झळकणार आहे. याशिवाय तिच्याजवळ ग्राउंड झिरो, अग्नी, डब्बा कार्टेल अशा बऱ्याच कलाकृती आहेत. अशातच अभिनेत्रीने नवा व्यवसाय लॉन्च करून एक नवीन भरारी घेतली आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.